नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता NIRBHID SAMACHAR.
Railway फाटक बंद केल्याच्या निषेधार्थ हजारो नागरिक रस्त्यावर उतरले. पश्चिम रेल्वेचे चौपदरीकरण तसेच समर्पित मालवाहू रेल्वे मार्ग DFCC कार्यान्वित होत असताना सफाळे येथील रेल्वे फाटक क्रमांक 42 31 मार्चपासून पादचाऱ्यांकरिता कोणतीही पर्याय व्यवस्था न देता एकाएकी कायमस्वरूपी बंद करण्यात आले. याच्या निषेधार्थ सफाळे विकास कृती समिती, पंचक्रोशीतील ग्रामपंचायती आणि सहयोगी संघटनेच्या वतीने सफाळ्यात जन आक्रोश आंदोलन करण्यात आले.
आपण पाहत रहा NIRBHID SAMACHAR.
Palghar जिल्ह्यातील सफाळे येथील रेल्वे फाटक क्रमांक 42 बंद केल्यामुळे रेल्वे रूळ पार करताना नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे शुक्रवारी सफाळे येथे जन आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात हजारो पंचक्रोशी नागरिक, व्यापारी, मच्छी विक्रेत्या, विद्यार्थी आणि रेल्वे प्रवासी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सफाळे गाव व सफाळे स्टेशन लगत असलेल्या बाजारपेठा, शिक्षण संस्था, पोलीस स्टेशन, पोस्ट ऑफिस, मुख्य बाजारपेठ, बँक, मंडळ अधिकारी व तलाठी कार्यालय असे जवळपास सर्वच मुख्य कार्यालय, संस्था व प्राधिकरणे असून रेल्वे फाटक लेवल क्रॉसिंग नंबर 42 हा एकच मार्ग सफाळे व त्याच्या लगत असलेल्या इतर गावांशी संपर्क ठेवण्याचा प्रमुख मार्ग आहे. याच संबंधित मार्गाने दररोज 42 गावचे किमान 50,000 पेक्षा नागरिक या रेल्वे फाटकातून जात आणि येत असतात. रेल्वे फाटक क्रमांक 42 बंद झाल्याने ज्या हजारोच्या संख्येने प्रवास करणारे दैनंदिन प्रवासी, बागायतदार, दूध उत्पादक, मच्छीमार, विद्यार्थी तसेच सर्वसामान्य नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे या आंदोलनात सर्वच मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. संबंधित आंदोलनाची दखल घेत उपजिल्हाधिकारी स्वतः आंदोलनास भेट देऊन फाटक आणि संपूर्ण स्टेशनची पाहणी केली. तातडीने त्यांनी जिल्हाधिकारी यांच्याशी संपर्क करून परिस्थितीचा आढावा मांडला असता जिल्हाधिकारी यांनी प्रश्न मार्गी लावण्यासाठी येणाऱ्या सोमवारी समितीसोबत बैठक आयोजित केली आहे. तसेच पालघर लोकसभेचे खासदार यांनी दूरध्वनीवरून आंदोलनकर्त्यांस संपर्क केला आणि याबाबत मीटिंग आयोजित केली असल्याचे सांगण्यात आले. संबंधित फाटक कोणतीही पर्याय व्यवस्थाशिवाय बंद करणे म्हणजे नागरिकांच्या जीवास खेळ करणे असा याचा अर्थ निघत आहे. त्यामुळे फाटक बंद करण्यामुळे जर नागरिकांची गैरसोय होत असेल आणि त्यामुळे जर जीवितहानी होत असेल तर यास आपण जबाबदार असाल, याची आपण कृपया नोंद घ्यावी, अशा आशयाचे निवेदन जिल्हाधिकारी आणि DRM यांना दिले. जिल्हाधिकारी यांनी पर्याय व्यवस्था होईपर्यंत फाटक बंद होणार नाही याचे आदेश DFCCILच्या अधिकाऱ्यांना दिले. जिल्हाधिकारी यांनी पर्याय व्यवस्था होईपर्यंत फाटक बंद होणार नाही याचे आदेश DFCCILच्या अधिकाऱ्यांना दिले असताना सुद्धा पर्याय व्यवस्था न करता रेल्वे फाटक बंद करण्यात आलेले आहे.
हे सर्व सफाळे आणि आजूबाजूच्या गावातील लोकांची निव्वळ फसवणूक आहे, अशा संपूर्ण पंचक्रोशीतील नागरिकांचा आक्रोश आंदोलनात दिसून आला. जोपर्यंत पादचाऱ्यांकरिता पर्यायी व्यवस्था तयार होत नाही तोपर्यंत सफाळे रेल्वे फाटक 42 बंद करू नये, अन्यथा सफाळे विकास कृती समिती अतिउग्र आंदोलन करेल, असा इशारा देखील या आंदोलनकर्त्यांनी प्रशासनास दिला. यावेळी कृती समितीचे अध्यक्ष सिकंदर शेख, कार्याध्यक्ष मंगेश घरत, उपाध्यक्ष राजेश म्हात्रे व निचिकेत घरत, सचिव स्वप्नील तरे, संघटक धनेश गावड तसेच शिवसेना जिल्हाप्रमुख अनुप पाटील, आदिवासी समाजोन्नती संस्थेचे सागर सुतार, सामाजिक कार्यकर्ते प्रवीण राऊत आणि अनेक मान्यवर तसेच नागरिक उपस्थित होते. पहा यावेळेस आंदोलनकर्त्यांनी दिलेली प्रतिक्रिया.
त्यांचं काय करायचं म्हणून आम्हाला काहीतरी करा, पण हा एक माणूस जाईल एवढा तर रस्ता पाहिजे की नाही? कारण आम्हाला रस्ता तर पाहिजे की नाही? माणूस जाईल एवढा रस्ता दिला तरी समाधान आहे, कारण आमचा आम्हाला वरून जाऊ शकत नाही, मग आम्ही स्वतः पण चालू शकत नाही, कारण आम्ही वयानुसार एवढ्या जिना चढू शकत नाही. एक तर तुम्ही ब्रिज केला तर केला, तर एवढ्या लांबून केला, जवळून इकडनं असता तरी काहीतरी आम्ही अरेंजमेंट केली असती, पण तसं काहीच नाही. तिथे बांधू शकतात की नाही? कारण एवढ्या लांबून नाही, जवळजवळ 300 ते 400 रुपये आम्हाला हमाली होते, तर त्या हमाली आम्हाला 5 रुपये भेटायचं का त्याच्यातच घालवायचं, हे प्रश्न पडलाय आमचा.
सोडवण्यासाठी आम्ही सर्वांनी मिळून एक सफाळे विकास कृती समिती स्थापन केली. या पंचक्रोशीतले सर्व लोक आहेत, त्याच्यामध्ये तसा सर्व गावातले सरपंच, उपसरपंच आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, नंतर त्या प्रत्येक पक्षाचे पदाधिकारी आहेत, म्हणजे सर्वपक्षीय अशी आमची समिती आहे. आणि या समितीच्या माध्यमातून आम्ही आजचा हा निषेध मोर्चा इथे आम्ही आज साजरा केला ठेवला होता. आणि ह्याच्यामध्ये निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे की रेल्वे प्रशासनाने जो आमच्यावर आम्हाला न समजा रात्रीच्या पोटामध्ये अंधारामध्ये त्यांनी जो कांड केलेला आहे, फाटक बंद करण्याचं काम केलं, त्या चांगल्या प्रकारे इथे आम्हाला सहकार्य केलेलं आहे. त्यामध्ये भाजीपाला विक्रेते आहेत, मच्छीमार विक्रेते आहेत, दूधवाले आहेत, नंतर सर्वसामान्य कामगार आहेत, नंतर शाळेतले विद्यार्थी आहेत आणि जो व्यवहार करणार आहे, ज्यांची दुकानं आहेत, अशी सर्व व्यापारी वर्ग आणि सर्व लोक ह्याच्यामध्ये सहभागी झाले आणि सर्वांनी आपल्याला ह्या निषेध व्यक्त करून ताबडतोब पर्यायी व्यवस्था म्हणून हा फाटक जो बंद करण्यात 42 नंबर फाटक बंद करण्यात आले तो फाटक चालू करण्यात यावा अशी आग्रहाची विनंती केलेली आहे आणि तात्काळ मागणी केलेली आहे. तुमचे दिलेले पर्यायी व्यवस्था अजून तयार व्हायला वर्ष जाईल, त्या वर्षापर्यंत माणसाने करायचं काय? आता पुढे पावसाळा आहे, काय करायचं? धावता धावता माणसं पडतात आणि एकमेकाच्या अंगावर पडले तर काय होणार? त्या ब्रिजवर चढताना माणसं सरकला पडला त्याच्यावरती फार मोठं म्हणजे एवढी अर्दळ होऊन जाईल की काही लोक एकाच्या अंगावर पडतील, म्हणजे आणखी नुकसान होईल. म्हणून या ज्या जीवितहानी वित्तहानी होण्यासारख्या गोष्टी आहेत या ताबडतोब टाळाव्यात म्हणून आपण मागणी केलेली आहे की त्वरित पर्यायी रस्ता चालू करा आणि हा जो 42 नंबरचा आहे इथून एक व्यक्तीला जायला, माणसाला जायला एक रस्ता मोकळा ठेवा, जेणेकरून आम्हाला जो पूर्व ते पश्चिम, पश्चिम ते पूर्व असा जो आमचा येणारा रस्ता आहे तो आम्हाला उपयोग करता येईल.